ए, सरक बाजूला, हा. अरे थांब रे, तुझ्या आगीट गाडीचा पट्टा तुटला. थांब की, हे तर आधी चालूच राहू दे. मी डिझेल टाकतोय, तू बंद करतोय. हा.
झुक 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 आगीन गाडी पळती गाडी.
हा, हा, हा.
Eating sugar, no papa. Tell is right, no papa. Open your mouth.
हा? काय सुंदर गाणं म्हणला तो, मला खूप भारी वाटलं. अजून एखादं येतंय का? तुझी चिमणी उडाली भुर, मग शिट्टी वाजली, नाच रे मोरा, जुकू.
<laughs>
ए, सरक बाजूला, हा. अरे थांब रे, तुझ्या आगीट गाडीचा पट्टा तुटला. थांब की, हे तर आधी चालूच राहू दे. मी डिझेल टाकतोय, तू बंद करतोय. हा.
झुक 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 आगीन गाडी पळती गाडी पाहूया मामाच्या गावाला गाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
मामाचा गाव मोठा, सोन
चांदीचा पेटा मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेटा खजाना
पळती झाडे,
पाहूया मामाच्या गावाला जाऊया.
सांग सांग भोलानाथ.
पाऊस पडेल काय शाळेला जायला सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय शाळेमध्ये जायला सुट्टी.
आईच्या वाट्यावर खुर्ची मोडली. ते बारकी पोरं गाणं म्हणतात नाही का, म्हणत अम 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 अम. हा, सांग सांग बोला ना. इकडे अनसाड इकडे वा वा. ते ट्विंकल ट्विंकल एकदा मला फरमाईश आली, जसं येईल तसं. Johnny Johnny.
थोडाच येत.
हां बरं, ते येते का? ससा हे ससा कापूस जसा. बरं, नाच रे मोरा.
विसरलंय सर सगळं.
मग काय येत आहे? नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
तुम्ही म्हणा, मी मागं म्हणते.
हा. नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिचला रे, बाबांचं वारा झुंजला रे, आता तुझी पाळी नीट टाळी, आता तुझी पाळी, मी तुझ्या टाळी, लुलो पिसाला नाच. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
मोराचा जंप कस सचिन दादांच आहो नाव आहे साऱ्या भागात. हातवरती गंगा विकासाची येणार घराघरात, गंगा विकासाची
येणार घराघरात. सचिन दादांचं नाव आहे साऱ्या भागात, सचिन दादांचं
नाव आहे साऱ्या भागात, नाव आहे साऱ्या भागात.
गंगा विकासाची येते घराघरात, गंगा विकासाची येणार घराघरात.
गंगा आपल्या जिल्ह्याचा विकास करणार, गोरगरिबासाठी लढणार,
जिल्ह्याचा विकास करणार, गोरगरिबासाठी लढणार.
सचिन दादांचं नाव आहे साऱ्या भागात, सचिन दादांचं नाव आहे साऱ्या भागात.
आपल्या दादांचं.
सचिन दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे, सचिन दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे. क्या बात आहे, मनापासून धन्यवाद सर. आता तुम्ही पुढची बॅटिंग तुमची.
धन्यवाद.
यांचा आतला माईक खोला आतला.
खर तर घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही.